सागरदादा मालगुंडे असतील, लतालंका पाचेगावकर, जयसिंग भाऊ पाचेगावकर, पार्लेकर सर, थोरात सर, पापाबाई नांगरे, तर असे अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक आले. मी खरं माझं भाग्य समजतो का मला हा एवढा चाहता वर्ग मिळाला. मी नेहमी म्हणतो, आपण तुम्ही दुसऱ्याला मोठं करा, तुम्ही आपोआप मोठं होत आहे. विचार बदला म्हणजे नशीब बदलेल, हे आमची ब्रीद वाक्य आहे, ती मला नेहमी खरी होताना दिसत आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस बाहेरगावी जातो, सातारा, सांगली या संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जातो, त्यावेळेस इतके भरभरून त्या ठिकाणी आमच्यावर प्रेम करतायत. आम्ही नेहमी सातत्याने पलूस, सातारा, सांगली या ठिकाणी जात असताना त्या ठिकाणी पार्लेकर सर असतील, पापाभाई जमादार असतील, गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव, आमची फार खातरजमा त्या ठिकाणी केली जाते. ज्या ज्यावेळेस आपल्या पूर्व भागात काही कार्यक्रम असतील त्या त्यावेळेस ही सर्व मंडळी या कार्यक्रमाला प्रतिवर्षी या ठिकाणी उपस्थित राहते. एक मे महिन्यामध्ये आमच्या पुतणीचे या ठिकाणी लग्न झालं. आमचे अण्णा भुजबळ, शिवनेरी संवादचे गणेशजी चोरे सर यांनी त्यांच्या त्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं की ह्या लग्न सोहळ्यासाठी 13 जिल्ह्यातून या ठिकाणी लोक आली होती. आजही 12-13 जिल्ह्यातून या ठिकाणी माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी लोक आले. अनेक लोकांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात. आता मी प्रत्येकाचं नाव जरी आठवायचं म्हटलं तरी ते गोष्ट शक्य नाही. परंतु हे बाबा 80-85 वर्षाचे आहेत. बापू बिरू वाटेगावकर यांचे मेवणे आहेत.
मेवणे
बापू बिरू वाटेगावकर हे आपल्या सर्वांना प्रचलित आहे का ज्यांनी त्या सांगली सातारा भागातल्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी क्रांतिकारक पाऊल उचललं, असे बापू बिरू वाटेगावकर. म्हणजे आज इतक्या तमाम महाराष्ट्रातून जी लोक वाढदिवसाला या ठिकाणी आले, मी सर या ठिकाणी खूप स्वतःला धन्य समजतो. या ठिकाणी आमचे यशवंत नाना गुंजाळ आहेत, आमचे केसकर साहेब आहेत, असे भरपूर लोक सकाळपासून या ठिकाणी लोक अनेकांनी शुभेच्छा देऊन गेले. तुमचा नाशिक जिल्हा असेल, तुमचा सिन्नर तालुका असेल, तुमचा नगर जिल्हा असेल, या सर्वांच्या सर्व ठिकाणावरून या ठिकाणी लोक आले. आमच्या आळकुटीचे आमचे मित्र सतीश शिरोळे असतील, आमचे मान्य वकील साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
आमचे ठुबे दादा, म्हणजे कुणाकुणाची नावं घ्यावी हा या ठिकाणी प्रश्न पडतो. या आपण या ठिकाणी माझ्या 63व्या वाढदिवसाच्या आपण मला ज्या शुभेच्छा दिल्या ह्या सर्वांचा मी ऋणी आहे. मी आपले जे आमच्यावर ऋण आहे हे मी कधी विसरू शकत नाही. माझ्याकडून प्रतिवर्षी किंवा माझ्या आयुष्यात मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी प्रामाणिकपणे आपले सर्वांची या ठिकाणी सेवा करण्यास कटिबद्ध आहे, हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला नक्की देतो. परंतु हे सर्व करीत असताना माझं जे महाराष्ट्रभर नाव झालं त्यात माझी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था हिचा सुद्धा मोठा मोलाचा वाटा आहे. आणि त्याही उपर जाऊन सांगतो का ज्या महाराष्ट्राने मला या ठिकाणी नाव दिलं ते महाराष्ट्राचे संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, ज्यांनी त्यांच्या गाण्यांनी महाराष्ट्राला वेड लावलं, संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर गुलाबराव बोरगावकर या दोन नावांनी मला महाराष्ट्रात प्रसिद्धी मिळवून दिली. या दोन नावांना बी मी माझ्या आत्ताच्या या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शतशः नमन करतो आणि सर्वांना या ठिकाणी सर्वांचे आभार मानून या ठिकाणी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या वाढदिवसानिमित्त या वैष्णवी मल्टीस्टेटचे चेअरमन TL Gunjal साहेब असतील, आमचे मित्र संजयजी विश्वासराव असतील, राकेशजी डोळस असतील, गणेशजी सोनवणे असतील, अब्बासभाई व्यापारी असतील, अरुण डावकर असतील, यांनी या कार्यक्रमाचे या ठिकाणी नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये त्यांचाही मोलाचा या ठिकाणी वाटा आहे. या बेल्हेगावचे अनेक नामवंत लोक या ठिकाणी शुभेच्छा देऊन गेले. माझ्या बेल्हेगावचा मला अभिमान आहे. माझ्या बेल्हेगावची मला साथ असल्यामुळं आपण प्रतिवर्षी तो तमाशा महोत्सव करू शकतो. संस्था एकटी किंवा संस्था काही करू शकत नाही, त्याला गावची सुद्धा साथ लागते. तशी माझ्या गावची मला या साथ असल्यामुळं हा बेल्हेगावचा तमाशा महोत्सव होतोय. आणि आवर्जून सांगावंसं वाटतं का बेल्हेगावचा तमाशा महोत्सव हा कधीही बंद पडणार नाही, हा कंटिन्यू चालू राहणार आहे. याच्या या माध्यमातून मी, या प्रसार माध्यमातून मी हा संदेश देऊ इच्छितो. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांचं आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.